नागपूर हिंसाचाराचा सूत्रधार फहीम खानच्या घरावर फिरवला बुलडोझर. नागपूर हिंसाचाराचा सूत्रधार फहीम खान यांचे घर प्रशासनाने बुलडोझरने पाडले आहे. त्याच्या घराचा बेकायदेशीर भाग बुलडोझरने पाडण्यात आला आहे. फहीमने लोकांना भडकावून गर्दी जमावली होती. त्यानंतर न्यायालयाने त्याला 21 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. पोलिसांनी दावा केला की फहीम खान दंगल भडकवण्यात सहभागी होता. बुलडोझर कारवाईसाठी नागपूर महानगरपालिकेचे पथक सकाळी बुलडोझर घेऊन फहीम खानच्या घरी पोहोचले. यावेळी घटनास्थळी मोठ्या संख्येने पोलीस तैनात करण्यात आले होते. फहीम खान हा व्यवसायाने बुरखा विक्रेता आहे. हिंसाचाराच्या दिवशी त्याने काही उत्तेजक व्हिडिओ प्रसिद्ध केले. त्यामुळे लोक संतप्त झाले आणि शहरात अराजकता निर्माण झाली. या प्रकरणात पोलिसांनी मंगळवारीच फहीम खानला अटक केली होती. कोण आहे फहीम खान? फहीम खान हा नागपूरच्या संजय बाग कॉलनीतील यशोधरा येथील रहिवासी आहे. फहीम खान यांनी 2024ची लोकसभा निवडणूक नागपूर मतदारसंघातून मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीच्या तिकिटावर लढवली होती, ज्यामध्ये त्याला दारुण पराभवाचा सामना करावा लागला. निवडणूक लढवून ते राजकारणात सक्रिय झाले. नागपूर हिंसाचार हा पूर्वनियोजित कट होता, असे पोलीस तपासात उघड झाले. फहीम खानने काही कट्टरपंथी लोकांना एकत्र केले होते आणि नियोजनबद्ध पद्धतीने दंगली भडकवण्याचे काम केले होते. औरंगजेबाच्या थडग्यावरील वादाला 17 मार्च रोजी हिंसक वळण लागले. यानंतर नागपूरच्या महाल परिसरात दोन गटांमध्ये हिंसाचार झाला. आतापर्यंत पोलिसांनी या प्रकरणात 100हून अधिक दंगलखोरांना ताब्यात घेतले आहे. अनेक दंगलखोरांना अटकही करण्यात आली आहे. याशिवाय मालमत्तेच्या नुकसानीचेही मूल्यांकन केले जात आहे. यानंतर ते फक्त दंगलखोरांकडूनच वसूल केले जाईल. या हिंसाचारात काही पोलीसही जखमी झाले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.